तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
वीज वितरण कंपनीचे कर्मचारी शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळत असल्याचा धक्कादायक प्रकार मेहकर तालुक्यात समोर आला आहे. डोणगाव विद्युत केंद्र अंतर्गत असलेल्या करहोळवाडी शेतशिवारामध्ये डीपीवर असलेल्या लोखंडी पेटीमध्ये फ्यूज न लावता बाहेर लाकडी काठ्या ठेवून त्यावर थेट कनेक्शन जोडणी केली आहे. उघड्यावर विद्युत पुरवठा सुरू असल्याने त्याला स्पर्श झाल्यास पशु किंवा मनुष्यहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी या गंभीर प्रकाराची दखल घेऊन तात्काळ योग्य त्या उपाययोजना करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. सध्या रब्बी हंगामातील शेती पिकांना पाणी देण्याची लगबग वाढली आहे. त्यामुळे शेतकरी रात्री अपरात्री शेतीमध्ये कामे करतात. मात्र वीज वितरणच्या या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांच्या जीवितास धोका निर्माण झाल्याने याबाबत वीज वितरणाने तात्काळ कारवाई करण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.